वाले बापू की ऐसी लड़ाई थी, धोती वाले बापू की ऐसी लड़ाई थी, ना गोले बरसाए उन्होंने ना बंदूक चलाई थी, ना गोले बरसाए उन्होंने ना बंदूक चलाई थी. सत्य अहिंसा के बल पर ही दुश्मन को धूल चटाई थी, सत्य अहिंसा के बल पर ही दुश्मन को धूल चटाई थी. नमस्कार. आज आपण ज्यांना राष्ट्रपिता म्हणून ओळखतो अशा महान व्यक्तिमत्वाच्या जयंती सोहळ्यानिमित्ताने आपण एकत्र जमलो आहोत. त्यांचे नाव आहे महात्मा गांधी. या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित आपण सर्व मान्यवर तसेच व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले आपण सर्वजण, आपल्या सर्वांचेच मी मनापासून असं सहर्ष स्वागत करते. सत्य अहिंसा का था वो पुजारी, कभी न जिसने हिम्मत हारी. सत्य अहिंसा का था वो पुजारी, कभी न जिसने हिम्मत हारी. हमारे देश को दिलाई आजादी और जन जन है उनका आभारी. हमारे देश को दिलाई आजादी और जन जन है उनका आभारी. असहकार आणि अहिंसेच्या तत्वावरती आधारित सत्याग्रह करून देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये त्यांनी फार महत्वाची भूमिका बजावली. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये सत्य व अहिंसा या दोन तत्वांचा पुरस्कार केला. त्यांनी खेड्यांना खऱ्या भारताचे मूळ म्हणून पाहिले व लोकांनाही असा संदेश दिला, खेड्यांकडे चला आणि स्वतःच्या जीवनामध्ये स्वावलंबनाचा स्वीकार करा. आपण इतिहास जरी पाहिला तरी ते स्वतः कातलेल्या सुताचे धोतर आणि अंगावरती शॉल परिधान करायचे. त्यांची राहणीमान अतिशय साधं पण विचार उच्च होते. त्यांच्या शब्दामध्ये मला असं म्हणावं असं वाटतं, खादी मेरी शान है, खादी मेरी शान है, कर्म ही मेरी पूजा है. खादी मेरी शान है, कर्म ही मेरी पूजा है. सच्चा मेरा कर्म है और हिंदुस्तान मेरी जान है. सच्चा मेरा कर्म है और हिंदुस्तान मेरी जान है. या चार शब्दामध्ये त्यांनी भारताबद्दल, देशाबद्दलचे आपले प्रेम व्यक्त केले. म्हणूनच 2 ऑक्टोबर ही त्यांचा जन्मदिवस भारतामध्ये उत्सव म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये स्वावलंबनाला जास्त महत्त्व दिलं नाही, तर स्वच्छतेलाही फार महत्त्व दिला. म्हणूनच त्यांच्या जन्मदिवसानिमित्ताने आपण स्वच्छतेचे उपक्रम सगळीकडे राबवतो. एका बाजूला महात्मा गांधींनी दिलेली प्रेरणा, विचार व या देशासाठी दिलेली लढा, तर दुसऱ्या बाजूला देशाची आजची परिस्थिती. कारण आपण स्वावलंबनच विसरून गेलो आहोत. स्वदेशीपेक्षा परदेशी गोष्टींना आपण जास्त महत्त्व देत आहोत. अगदी आपल्या राहणीमानापासून ते प्रत्येकाकडे असणाऱ्या वेगवेगळ्या गोष्टीपर्यंतचे आपले विचार बदललेले आहेत. म्हणून आपण आपली संस्कृती हरवून बसलो आहोत. आता सगळीकडे भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार, वंशभेद, जातीभेद, वर्णभेद यांसाठी सगळीकडे भांडणे सुरू आहेत. ज्यांच्यासाठी म्हणून आपण माणुसकी नावाचा धर्म विसरूनच गेलो आहोत. ज्यांच्यासाठी इतिहासाची पाने उलगडून पाहण्याची आवश्यकता आहे. आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही एवढा मोठा या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी एवढा मोठा लढा अनेकांनी दिला. अगदी साध्या मंडळाचे नेतृत्व आपल्याला नीट करता येत नाही. विचार करा, विचार करा, महात्मा गांधींनी लोकांना एकत्रित करून देशासाठी केवढा मोठा संघर्ष केला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.